झालं का जेवण? काय चाललंय? प्लीज चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. जल्दी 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 आओ, कमेंट करा. हा अनिकेत दादा, बोला. झालं का जेवण? खूप दिवसांनी आले ते. बोला, लाईक करा, कमेंट्स करा सगळ्यांनी. हाय सॅम दादा, संदीप दादा हाय. झालं का जेवण? हा. चालू आहे. कसलं काम चालू आहे अनिकेत दादा? हा, बोला, कमेंट्स करा सगळ्यांनी. प्लीज सब लोग कमेंट्स करो, चॅनल को लाईक करो. ही बघा माझी मायरा. हाय कर बाबू, हाय कर. आऊच. आगाव कार्टून झालाय. बोला लवकर, कुठे गेले? हॅलो फ्रेंड्स, हाय संजय दादा. झालं का जेवण? माझी लाईफ कुठून बघत आहात सगळेजण? प्लीज कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक करा. डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा.
बोला लवकर लवकर. हॅलो फ्रेंड्स, कमेंट्स करो, चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो और अच्छे अच्छे कमेंट्स करो. चला लवकर लवकर, आज वीस लाईक्स तर झालेच पाहिजे ॲटलिस्ट. बघू किती सपोर्ट करतात आहेत मला. बोला, जेवण झालं का? माझी लाईव्ह कुठून बघत आहात सगळेजण? फास्ट फास्ट कमेंट्स करा. हो, thank you Sanjay दादा. बोलो, कमेंट्स करो सब लोग. खाना हुआ सब लोग का? डबल टैप करो, चैनल को लाइक करो. बोला, भरपूर सारं ऊन झालंय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, बोला बोला लवकर लवकर. खाना हुआ सब लोग का? कहाँ से आप मेरी लाइव देख रहे हो? बोला की कुठे गेले सगळेजण? हेलो फ्रेंड्स, प्लीज चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, सब लोग सपोर्ट करो यार. सिर्फ लाइव मत देखो, आओ जल्दी जल्दी. कमेंट्स करा लवकर लवकर. चौदा जण लाईव्ह बघत आहेत, लाईक तीन आहेत, कमेंट्स नाही आहेत. कुठे गेले सगळेजण? बोला की. नाही का? बोललं ना संजय दादा, हो thank you बोललं मी, तुम्ही ऐकलं नाही. मी बोललं ना हाय संजय दादा. मी आल्या तुमचे कमेंट्स आल्या आल्या मी रिप्लाय दिलाय. जेवण झालं माझं. आहे का? नाही आहे, मला तरी नाही वाटत आहे. जर चुकून राहिला असेल तर खरंच सॉरी.
बोला. बोला बोला बोला, कमेंट्स करा सगळ्यांनी. चॅनलला लाईक करा. हाय राणीताई. झालं का जेवण राणीताई? बाहेरून लाव कडी. बोला. बोला की ताई, राणीताई. कमेंट्स येतात ते का नाही ते पण नाही समजत आहे, कारण की लय हळूहळू चाललंय. प्लीज कमेंट्स करा सगळ्यांनी, चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कारण ते बोलायचं नाही की काय, तरीपासून विचारते जेवले का, बोलतच नाही आहे पुढे. हम्म. तिथे कॉक्रो कॉक्रोच आहे, कॉक्रोच चावतो. तुला चावेन मग तो. मला खरंच नाही टाईम आहे संदीप दादा. मी बघेन व्हिडिओ, मी बघितलंच नाही माझ. मी आता मगाशी रील्स काढले ते पण एकच टाकलं मी. व्हिडिओ व्हिडिओ सुद्धा टाकायला टाईम नाही आहे, एडिट पण नाही केले. कारण की माझ्या जावेची मुलगी लई दिवसाने आली, आम्हाला तिला नाही का म्हणजे टाईम द्यावा लागतोय थोडा. तर थोडासा इथं लक्ष कमी होतंय मला, मोबाईलला लक्ष कमी द्यायला भेटतंय. मी बघेन हो.
कंटिन्यू नाही ना मोबाईल घेऊन बसायला लागत मला, सगळं घरातलं काम करावं लागतं.
मम्मी मम्मी देते ना मम्मा मम्मी
समजू शकता तुम्ही. आ नाही, तू मोठी झाली का? बोला, कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज. तू मुद्दाम करती ना? झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंट्स करा प्लीज. माझी लाईव्ह कुठून बघत आहात तुम्ही सगळेजण?
No, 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 no.
बोला, कमेंट्स करा, कोण आहे की नाही का बंद करू लाईव्ह यार? बोला, कमेंट्स करा. खाना हुआ सब लोग का? हाय अक्षय, हेलो अक्षय, कहाँ से हो आप? प्लीज़ कमेंट करो, चैनल को लाइक करो.
खाना हुआ सब लोग का? प्लीज कमेंट करो. ये मैं हूँ, मेरी फोटो है वो.
मम्मी.
प्लीज चैनल को सब्सक्राइब करो, डबल टैप करके चैनल को लाइक करो. हाँ, दो मिनट. प्लीज बोलो, कमेंट करो, चैनल को लाइक करो. खाना हुआ सब लोग का? नको मला.
प्लीज कमेंट करा, चॅनलला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. मार खायचंय तुला? हॅलो फ्रेंड्स, प्लीज कमेंट करो, चैनल को लाइक करो, जल्दी जल्दी डबल टैप करो, चैनल को लाइक करो. जा आजीकडे जा. प्लीज कमेंट करो सब लोग. कॉक्रोच आहे वरती, चावेन. सांगू का चावायला? कुठे गेले सगळेजण? या लवकर लवकर लाईव्हला. खाना हुआ सब लोग का? प्लीज लाईव्ह, नुसती लाईव्ह बघू नका, कमेंट्स करा. आप कहाँ से देख रहे हो हमारी लाईव्ह? कुठून बघत आहात तुम्ही माझी लाईव्ह? नक्की कमेंट करून सांगा सगळ्यांनी. हेलो फ्रेंड्स, खाना हुआ सब लोग का? प्लीज कमेंट करो. तू ऐकत का नाही, ऐकत का नाही कवापासून जीव खात? हाय फ्रेंड्स, प्लीज कमेंट करा.
मम्मी,
अ कोण?
प्लीज़ कमेंट करो. खाना वगैरह होगा सब लोग का? प्लीज़ लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो.
मम्मा, मामा.
हम्म.
मला ना.
हाय कोमलताई, झालं का जेवण?
ते मी बनव.
मला खरंच टाइम नसतो कोमलताई. आणि तुम्ही एवढ्या सकाळ सकाळ लाईव्ह घेतल्यानंतर मी कसं येणार? मला सकाळी भरपूर काम असतं. मला अकरा वाजता माझी पोरगी भरवायचं असतं, आंघोळ असते आणि तुम्ही एवढं दुपारचं घेतलं ठीक आहे, पण मला सकाळचं नाही आहे जमायला, जमत नाही यायला. तर मला वाईट वाटून नका घेऊ. मी त्या दिवशी आली होती. मला खरंच मुलीला पण बघायचं असतं. मी माझी लाईफ घेतली तरी पण मला तिला सांभाळावं लागतं. मला पण जास्त टाइम नाही लाईव्ह घेता येत. तुम्ही बघतच आहे माझ्या लाईफमध्ये ती सारखी डिस्टर्ब करत असते मला. आणि मी तुमच्या लाईव्हला यायचं म्हणलं ना, सकाळी तिथे आंघोळीचा टाईम असतो, जेवायचा टाईम असतो, मला घरातली भरपूर कामं असतात. नको वाटतं दुपारी लाईव्ह काम टेन्शनचं काम होतं. बोला, कमेंट करा, चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. हाय विशाल दादा, झालं का जेवण?
Thank you. Thanks. झालं का जेवण विशाल दादा? चल बाय बाय बोलतो नंतर मी परत ट्रॅक्टर झाला तर. हो हो ठीक आहे विशाल दादा. बोला बोला, कमेंट्स करा सगळ्यांनी प्लीज. चॅनलला लाईक करा. बोला लवकर. हॅलो फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? माझी लाईव्ह कुठून बघत आहात तुम्ही? बोला लवकर, फक्त पाच मिनिटं लाईव्ह बंद करणार. धरपड धरपड. हा.
बोला लवकर लवकर कमेंट्स करा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मारा खायचं तुला मायरा?
Never.
Please चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. माझे लाईव्ह कुठून बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. बोला, कमेंट्स करा पटापट पटापट सगळ्यांनी. चॅनलला लाईक करा. कहाँ से हो आप सब लोग, कमेंट करके बताइए.
हॅलो फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा सगळ्यांनी, सपोर्ट करा, कमेंट्स करा छान छान, डबल टॅप करा चॅनलला, लाईक करा सगळ्यांनी. चला बाय बाय. कुणाला बोलायचंच नाही तर काय करू लाईव्ह घेऊन, त्याच्यापेक्षा बंद करते मी. चलो बाय बाय.